शिक्षण I T engineer, advance कम्प्युटिंगमध्ये post graduation केलेले आहे. टीचिंगची मॅडमना आवड आहे आणि एक्सपिरियन्ससुद्धा आहे आणि याच हेतूने मॅडम ब्रेन सेतूचा एक भाग बनलेले आहेत. मॅडमनी थोडक्यात ब्रेन सेतू अकॅडमीबद्दल अगदी थोडक्यात माहिती द्यावी.
माझ्या सगळ्यांना नमस्कार. आणि तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद आणि स्वागत. आणि आपला कार्यक्रम सुरू व्हायला हा जो वेळ झाला त्याच्यासाठी खरंच सॉरी की हळूहळू म्हणजे सगळे येत होते त्यामुळे आपला कार्यक्रम सुरू व्हायला कुठेतरी उशीर झाला. तर मी आता जास्त वेळ नाही घेणार, अगदी थोडक्यात तुम्हाला सांगेल की आपण इथे का जमलोय. आपला इथे जमण्यामागचा उद्देश हा आहे की आपली जी मुलं आहेत त्यांच्यावर जो अभ्यासाचा ताण वाढत चालला आहे तर त्याच्यावर आपल्याला काहीतरी करायची गरज आहे सध्या. आणि ते काहीतरी काय आहे तर ते आम्हाला जेव्हा कळलं तेव्हा आम्हाला असं वाटलं की हे आपल्यापुरतं न राहता हे सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि या उद्देशानेच आम्ही सगळे वेगवेगळ्या क्षेत्रातले असूनसुद्धा एकत्र आलो आणि या ब्रेन सेतू अकॅडमीची सुरुवात केली. तर तुम्ही या ब्रेन सेतू अकॅडमीमध्ये का जॉईन व्हावं, म्हणजे ब्रेन सेतू अकॅडमीमध्ये तुम्ही जेव्हा मुलांना पाठवाल तेव्हा एक त्यांना ते ठीक आहे, ते शाळेत जात आहेत, अभ्यास करतायत, पण कुठेतरी त्यांच्यामध्ये एक स्किल डेव्हलप झालं पाहिजे. फक्त नुसता अभ्यास करून उपयोग नाही, तर त्यांच्यामध्ये काहीतरी गुणवत्ता असेल ती बाहेर पडली पाहिजे. आणि त्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करणार आहोत की त्या मुलामध्ये काय दडलेलं आहे हे शोधण्याचा. आणि त्याची सुरुवात आम्ही आमच्या मेमरी सायन्सच्या टेक्निकपासून करणार आहोत. तर मेमरी सायन्सच्या टेक्निकमधून काय होणार आहे मुलांमध्ये, तर आपण एखादा मूवी बघतो, आपण तो एकदा जरी बघितला तरी पण आपल्या खूप लक्षात राहतं की त्या मूवीमध्ये मधले कॅरेक्टर काय होते, त्याच्यानंतर त्या मूवीमध्ये काय काय, म्हणजे ते मूवीचे डायलॉग पण आपल्याला एकदा बघून आठवतात. पण तेच जर आपल्याला त्या मूवीची स्क्रिप्ट दिली तर आपल्याला ती आठवेल का? एवढी मोठी स्क्रिप्ट आपण एकदा वाचून लक्षात राहील? नाही राहणार. पण तेच त्याला पिक्चर फॉर्मॅटमध्ये कन्व्हर्ट केल्यामुळे आपल्याला तो एकदा बघितलेला मूवीही आठवतो. आणि हीच हेच कुठली तरी पद्धत आपण आता आपल्या अभ्यासात पण यूज करणार आहोत की जेणेकरून आपल्या अभ्यासामध्ये जे पण आहे ते आपण पिक्चर फॉर्मॅटमध्ये लक्षात ठेवणार आहोत. आणि त्याच्यामुळे काय होईल तर हे पिक्चर फॉर्मॅटमध्ये लक्षात ठेवलेलं जे आहे आपला कंटेंट तर ते आपल्याला आठवेलही आणि त्याचं कधी विसर नाही पडणार आणि ते चुकणारही नाही. तर त्याच्यामुळे मुलांना जेव्हा कळेल की अरे माझ्या तर लक्षात राहतंय, मी जे करतीये वाचतीये आणि ते व्हिज्युअलाइज करून माझ्या लक्षात राहतंय, तर त्याच्यामुळे त्या मुलांमध्ये आवड निर्माण होईल की आपण अभ्यास केला पाहिजे. तर आमचा हा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे की मुलांमध्ये अभ्यासाची आवड निर्माण व्हावी.
आणि आम्ही त्याच्यासाठी काम करणार आहोत. आणि एकदा का मुलगा आमच्यासोबत जॉईन झाला की त्याला पूर्ण मार्गदर्शन करण्याची आम्ही आम्ही प्रयत्न करू. आणि अजून एक की या ज्या ब्रेन सेतू अकॅडमीमध्ये आम्ही सगळे जे जोडले गेलेलो आहोत तर ते आपापल्या क्षेत्रामध्ये काम करतायत, पण तरी पण त्यांची जी इच्छा आहे की आता माझं उदाहरण झालं तर मी लहानपणापासून पप्पांकडून हे शिकली आहे की जेव्हा आपण एखादं काम करतो तर ते काम करत असताना जेव्हा आपल्याला त्या कामाचा मोबदल्यापेक्षा पण आशीर्वाद मिळतात लोकांचे, तर त्या कामाचं खूप म्हणजे जे समाधान असतं ते त्या मोलापेक्षा खूप जास्त असतं. आणि तोच कुठेतरी एक लहानपणापासून एक मनात असल्यामुळे, पप्पांनी ते रोवल्यामुळे माझी इच्छा आहे की या ब्रेन सेतूच्या माध्यमातून जी लहानपणापासूनची इच्छा आहे ती पूर्ण होईल की जे काम करतोय आपण त्या काम करताना आपल्याला त्या कामाच्या मोबदल्यासोबत आशीर्वादही मिळतील लोकांचे, कारण त्यांच्या मुलांची प्रगती होईल आणि त्या मुलांची प्रगती बघताना आम्हाला समाधान मिळेल. तीच आमची खूप मोठी एक ती आमच्यासाठी एक खूप मोठी गोष्ट असेल. आता मी जास्त वेळ नाही घेते, एवढं बोलून मी माझे जे आहेत मला जे सांगायचं होतं ते संपवतीये. आणि पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचे मनापासून आभार की तुम्ही खूप पेशन्स ठेवून इथे बसलात आणि आमचं सगळं ऐकताय, त्याबद्दल खरंच मनापासून तुमचे सगळ्यांचे आभार.
धन्यवाद.